Thank you

कधी होती मारी राजा करी भूतनी जीवावी रोष सकळ सरजनी कथा न बोले दुष्ट संभय शिकदार आहुनी आती सर्वजंत कालीये आज परी नारि देव वरखनी सोक्षात नावावर देवा नमः खरी खऱ्या पंथ साक्षी पोषित ऑफिसात उशिरा मी असतो बसून ऑफिसात उशिरा मी असतो बसून अंडावाले डोकी गेले कामत होई तास तास जातो खाली मानेने निघून तास तास जातो खाल मानेने निघून एक एक गे दिवस जातो हवेतून अशा वेळी काय सांगू काय काय वाटते आठव सोबत पाणी वाटत आहे की उठून या तुझ्या पास यावी

भड़त खिदिरत ॿोल अची नथाई और घटा मां फुटण आण ताईं हे हसुनी या फुट सॼो ओर ॾे न थाई दुरुनच नौकरीअ जा त ॾिसो कलो ॾिसणु नथनि टापण ॾिसि क्ष राक्ष रावण रखे मुथु नथु रखसि बोळक्यामध्ये लुटलू केला तुझा पहिला दाख आणि पहिल्यांदाच घेतला शेवटी तोंडी भाऊ भर आई म्हणण्याआधी म्हणली तीस बाबा आई म्हणण्याआधी सुद्धा म्हणली होतीस बाबा रांगत रांगत घेतला होताच घराचा तो ताबा लुटू लुटू उभं राहत टाकलच पाऊल पाहिजे लुटू लुटू उभं राहत टाकलस पाऊल पाहिजे लुक